Hello friends, welcome to Vidya's Fun and Food. आणि आज आपण रानभाज्या गोळा करायला सकाळी सकाळीच रानात जात आहोत. सकाळी सकाळी रानात गेल्यानंतर आपल्याला उन्हाचे चटके लागणार नाही, त्यामुळे आपण सकाळीच रानभाज्या गोळा करण्यासाठी जात आहोत. आणि ह्याच्यात मी तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या दाखवणार आहे. आज मी तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यातील उन्हाळ्यात उपलब्ध होणाऱ्या रानभाज्या दाखवणार आहे आणि त्या कशा गोळा करायच्या ते सुद्धा दाखवणार आहे. उन्हाळ्यात कुड्याच्या झाडांना बहर येतो, झुपक्याने फुले येतात, ती पांढरी शुभ्र असतात, दिसायला सुंदर आणि मनमोहक अशी असतात. ती आपल्याला अशा प्रकारे तोडायची असतात. मी घरातील लहानग्यांना घेऊन रानभाज्या गोळा करायला सकाळीच सहा वाजता जंगलात घेऊन आले. दुपारी ऊन असतं, उन्हाचे चटके न लागावेत व रानभाज्या न थकता चांगल्या प्रकारे गोळा करता याव्यात म्हणून सकाळी सकाळी जंगलात फिरणे योग्य म्हणून आम्ही पहाटेच लवकर उठून जंगलात आलो आणि ह्या भाज्या गोळा करायला लागलो. हे आहे कुड्याचं झाड आणि कुड्याची फुले तुम्ही बघू शकता, खूप सर्वत्र अशी मस्त बहरून आलेली आहेत आणि दिसायला पण फार छान दिसतात आहे. कुड्याच्या पानांची आपण पत्रावळ बनवू शकतो आणि त्या पत्रावळीमधलं जेवण फार टेस्टी लागतं. विशेषतः पोळ्याला आमच्या एरियामध्ये बैलाला जेवण वाढण्यासाठी ह्या कुड्याच्या पानांची पात्र बनवतात आणि तिच्यामध्ये त्यांना जेवण दिले जाते. ही कुड्याची पाने मोठी असतात आकाराने आणि कुड्याचं झाडसुद्धा फार मोठं असतं. कुड्याचे झाड मोठे असले तरी ते लवकर तुटणारे असते, त्यामुळे त्यावर चढणे धोक्याचे असते. म्हणून आम्ही लहान झाडांचे किंवा सहज तोडता येईल अशाच कुड्याच्या झाडांचे फुले तोडत आहोत. कुड्याची फुले पाहिजे तेवढी गोळा झाल्यावर आम्ही हरतफरी ह्या रानभाजीचा शोध घेतला आणि ती नदी नाल्याच्या बाजूनेच आपल्याला दिसते आणि ती भाजी अशा प्रकारे असते. ही भाजी आहे हरतफरीची. ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की ॲड करणार आहे. तर ही भाजी कशी तोडायची ते आता आपण जाणून घेऊयात. या भाजीचे आपल्याला अगदी कोवळे कोवळे डिरे असे तोडून घ्यायचे आहेत. सर्वत्र जी कोवळी पालवी आलेली असते ती आपल्याला तोडून घ्यायची आहे आणि जेव्हा पहिलं पाऊस पडतं तेव्हा ह्या झाडाला अजून पालवी येते आणि ती सर्वत्र उपलब्ध होते. तर ह्या रानभाजीच्या कलेक्शनसाठी बऱ्याच बायका जंगलात जात असतात आणि मस्तपैकी भाजी गोळा करतात. सोबतच त्यांची वन डे पिकनिकसुद्धा होते. बऱ्याच जणी डबा पण सोबत ठेवतात आणि हसी मजा गाणे सगळं काही त्या करत असतात. तर ही भाजी तोडण्याचा अनुभव काही वेगळाच असतो, भाजी कलेक्शन करण्याचा अनुभव काही वेगळाच असतो. मज्जा येते, जंगल फिरायचा आनंद मिळतो. अशा तऱ्हेने आपल्याला भाजी तोडून तोडून गोळा करायची आहे. तुम्ही पाहू शकता, ही भाजी शोधण्यासाठी आम्ही एका ओढ्याच्या किंवा एका नाल्याच्या आजूबाजूनेच फिरत आहोत, कारण ही भाजी अशा ओढ्यांच्या आजूबाजूला जास्त करून पाहायला मिळते. आणि या भाजीचे वेल असते ते एखाद्या झाडाच्या आधाराने वाढते आणि त्या मोठ्या झाडावरती सर्वत्र पसरते. उंचीवरचे कोवळे डिरे किंवा कोवळी पालवी तोडता येत नाही, तर तिला एखाद्या काठीने ओढून घेऊन ती आपल्याला व्यवस्थित अशी तोडता येते. सर्वांनीच रानभाज्या गोळा करण्याचा पुरेपूर आनंद घेतलेला आहे. आता आपण एका नव्या रानभाजीकडे वळणार आहोत आणि ती रानभाजी म्हणजे कोयार. हा आहे कोयार या रानभाजीचं झाड. हा दिसायला आपट्याच्या झाडासारखा असला तरी तो वेगळा आहे. या झाडाची पाने सेम टू सेम आपट्याच्या पानांसारखी असली तरी ही आकाराने आपट्याच्या पानांपेक्षा मोठी असतात, लाईट ग्रीन असतात आणि पाने आपट्याच्या पानांपेक्षा पातळ असतात. आपट्याची पाने गर्द हिरवी असून जाडसर असतात व ती आकाराने लहान असतात. काही वेळा तर कोयार या झाडाची पाने हाताच्या ओंजळी एवढी सुद्धा असतात. आता या भाजीचे सुद्धा आपल्याला कोवळे डिरे तोडायचे आहेत. अशा प्रकारे कोवळी पालवी जी असते ती तोडायची आहे आणि त्या पानांची आपल्याला भाजी करायची आहे. ह्या भाजीची बनवलेली भाजी सुद्धा खूप टेस्टी लागते आणि खूप आरोग्यपूर्ण असते. ह्या सगळ्या रानभाज्या असतात, पौष्टिक असतात, आरोग्यवर्धक असतात. तर ह्या भाज्या नेहमीच खायला फार छान लागत असतात. या कोयारच्या भाजीची रेसिपी ही हरतफरीच्या भाजीच्या रेसिपीप्रमाणेच आहे आणि ही हरतफरीच्या भाजीची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहे, ती तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आमचं भाजी कलेक्शन पूर्ण झालं आहे. आता आम्ही घराच्या दिशेने निघालो आहे. साधारणतः नऊ वाजले आहेत आणि तीन तासांमध्ये आमच्या तीन भाज्या गोळा झाल्या आहेत आणि ह्या घरी जाऊन आम्हाला परत त्या व्यवस्थित अशा निवडून घ्यायच्या आहेत. कुड्याची फुले ही व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहेत. त्याच्या कळ्या आणि फुले त्या असलेल्या गुच्छापासून वेगळी करून घ्यायची आहे. त्याच्यातील पालापाचोळा तो वेगळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मग आम्ही त्याचा भाजीसाठी वापर करू शकू. तर अशा प्रकारे आमची ही जंगल ट्रीप रानभाज्या गोळा करण्याचा टास्क आजचा पूर्ण झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे फुले आणि कड्या ह्या वेगळ्या करण्यात येत आहेत. अशा प्रकारे स्वच्छ करून घेऊन मग त्या उकळून त्यांची भाजी केल्या जाते आणि ही भाजी फार टेस्टी लागते. तर ह्या kudyachya fulanchi bhaji कशी बनवायची ह्याचा सुद्धा माझा व्हिडिओ आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहे. तर फ्रेंड्स, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या Vidya's fun and food ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. Thank you.